नमस्कार. सुमित्रासमोर सगळ्या सत्याचा उलगडा झालेला असतो, त्यामुळे सगळेजण खूपच घाबरलेले असतात. सुमित्रा एकाएकी खाली बसते आणि स्वतःच्या डोक्याला हात लावते. सुमित्रा म्हणते, सारंग, अरे तू माझा मुलगा ना? 9 महिने तुला पोटात वाढवलं, तुला जन्म दिला, तुझ्या सगळ्या गोष्टींचा विचार केला, तुझ्या सगळ्या इच्छा पूर्ण केल्या. सारंग, तुला काय हवं काय नको याकडे लक्ष दिलं. कुठे कमी पडले मी सांग ना. सारंग, तुझी ही बायको आल्यानंतर जी काही तिने कारस्थानं केली ती कारस्थानं माफ करून सुद्धा मी एक तिला संधी दिली, का तर तू खुश राहावा म्हणून. पण सारंग, शेवटी माझ्या नशिबात काय? तेव्हा सारंग बोलतो, आई प्लीज असा विचार नको करूस, हे सर्व मी तुझ्यासाठी करत होतो. तेव्हा सुमित्रा आवाज चढवून बोलतोस, माझ्यासाठी? माझ्यासाठी काय केलंस सारंग? हे सर्व खटाटोप करायची गरज होती? तू या बाईला मुद्दामून या घरात पार्वती आई म्हणून आणलंस, पण त्यावेळेला तुझ्या आईच्या काळजाला किती धक्का बसला असेल तुला कळतंय का सारंग? अरे तू कधी विचार केलायस का सारंग? अरे विचार कर ना रे. तेव्हा लगेच सारंग बोलतो, आई खरं सांगायचं तर तू मला समजून घे, मी तुझ्यासाठी केलं आई हे सर्व, बाकी कोणासाठी नाही. तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, माझ्यासाठी हे सर्व केलंस असं बोलूच नकोस, कारण सारंग मी कधीच तुला या गोष्टीसाठी माफ करणार नाही. तेव्हा मात्र सारंगला खूपच राग आलेला असतो. सारंग मोठ्याने बोलतो, आई पुरे. तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, एकही तोंडातून शब्द काढायचा नाही सारंग. खरं तर मी तुझ्याकडून काय अपेक्षा करणार, इथे माझी आईच तुम्हाला सामील होती. तेव्हा लगेच आजी पुढे येते आणि बोलते, सुमित्रा अगं हे असं का बोलतेस तू? आम्ही जे काही केलं ते तुझ्यासाठी केलं. सुमित्रा प्लीज विचार कर, मुळात तुझं हे वागणंच मला पटत नाही. तेव्हा लगेच सुमित्रा मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा मला तुझी ही गोष्ट मान्यच नाही. खरं सांगायचं तर आई, तू माझ्या आयुष्यात जी ढवळाढवळ केलीस ना, त्यामुळे मी तुला कधीच माफ करणार नाही. आणि खरं सांगायचं तर मी तुला आता माफ करूच शकत नाही. त्यावेळेला नानासाहेब बोलतात, सुमित्रा तुझी आई म्हणून इतके दिवस मी गप्प राहिलो, इतके दिवस सगळ्या गोष्टी सहन केल्या, पण यापुढे मात्र मला या गोष्टीबाबत काहीच बोलायचं नाही. आता सर्व संपलं, जे काही आहे ते तुमच्या समोर आहे. आणि एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा मी आता कोणालाही काहीच माफ करणार नाही. तेव्हा लगेच सुमित्राची आई मोठ्याने बोलते, नानासाहेब अहो तुम्ही तरी विचार करा. नानासाहेब तुम्ही मला समजून घेतलं तर बरं होईल. त्यावेळेला नानासाहेब बोलतात, बस झाला सासूबाई, मला काहीच समजून घ्यायचं नाही. सासूबाई मी तुम्हाला फक्त आणि फक्त पाठीशी घालत आलोय, कारण तुम्ही कधी ना कधीतरी मला समजून घ्याल असं वाटत होतं, पण नाही, तुम्ही तर मला समजून घेऊच शकत नाही. एक गोष्ट मात्र मला कळून चुकली आहे, ती म्हणजे तुम्ही सुधारूच शकत नाही. तेव्हा मात्र त्यांना खूपच राग आलेला असतो, त्या खूपच चिडचिड करत असतात. त्या मोठ्याने बोलतात, हो मी हे सर्व केलं कारण माझ्या लेकीसाठी, माझ्या नातवंडांसाठी, माझ्या नातवंडांना त्यांचे अधिकार मिळायला पाहिजेत म्हणून, नाहीतर तुम्ही तुमची ही सगळी प्रॉपर्टी तुमच्या या ऋषिकेश आणि जानकीच्या घशात घातली असती. तेव्हा नानासाहेब मोठ्याने बोलतात, सासूबाई तोंडाला आवर घाला, ऋषिकेश माझा मुलगा आहे आणि त्याच्याबद्दल असं बोललेलं मला चालणार नाही. माझ्यासाठी माझी चारही मुलं समान आहेत आणि मी माझ्या चारही मुलांना जे काही देईन ते समानच देईन, कुणावरतीही अन्याय करणार नाही. पण तुम्ही जे काही बोलताय ना सासूबाई ते चुकीचं बोलताय. एक गोष्ट लक्षात ठेवायची सासूबाई, मला तुमचं वागणंच मुळात पटत नाही आहे. तेव्हा लगेच मोठ्यानी सुमित्रा बोलते, बस झालं आई, खूप काही सहन केलं तुझं, पण आता मात्र नाही. तू आत्ताच्या आता तुझा बोजा बिस्तर आवर आणि इथून कायमची गावाला निघून जा. तेव्हा लगेच आजी बोलते, सुमित्रा अगं असं काय करतेस, तुझ्याशिवाय माझ्या नातवंडांशिवाय माझं मन कसं रमणार तिकडे. सुमित्रा अगं मी नाही राहू शकत तुमच्याशिवाय. त्यावेळेला लगेच सुमित्रा बोलते, आई या गोष्टीचा विचार तू आधी करायचा होतास, आता बोलून काय उपयोग. आई एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा मला आता तुझ्याशी काहीच बोलायचं नाही. एक समजून चुकलंय मला आई, तू कधीच सुधारणार नाहीस. खरं सांगायचं तर आई तू माझी आई आहेस म्हणून मी तुझ्याशी एवढं शांततेने बोलते. त्यावेळेला लगेच लताबाई बोलतात, सुमित्रा ताई अहो जाऊ देत, तुम्ही तुमच्या आईला कशाला शिक्षा देताय. अहो मला नाही यांच्याबद्दल काहीच तक्रार नाही, खरं सांगायचं तर माझंच चुकलंय, मीच इथून निघून जाते. तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, तुम्ही कुठेही जायची गरज नाही, तुम्ही जे काही केलं ते पैशासाठी, तुमचं काही ना काहीतरी कोणती ना कोणती तरी अडचण असणार म्हणून तर तुम्ही हे काम केलं, नाहीतर कोणतीही स्त्री हे काम करायला तयार होणार नाही. पण तुम्हाला जेव्हा कळलं की जानकी तुमची लेक आहे तेव्हा मात्र तुम्ही सगळं काही विसरलात आणि जानकीजवळ धावत आलात.
तेव्हा मात्र जानकी मोठ्यानी बोलते, आई तुला माफी मागायची गरजच नाही. मुळात आजीचं प्रत्येक वेळेला ऋषिकेशवरती राग आहेच, त्या प्रत्येक वेळेला ऋषिकेशचा राग राग करतातच आणि त्यांच्याशी बोलण्यात काही अर्थ नाही आई. नको त्या गोष्टीचा विचार करूच नकोस. खरं सांगायचं तर मला या गोष्टी आता ताणायच्या नाहीत म्हणजे नाही. आणि प्लीज प्लीज आई, हे सर्व काही आता थांबव. तेव्हा लगेच मोठ्यानी ऋषिकेश बोलतो, आता हे सर्वच संपलं, आता मला कोणाचं काहीच ऐकायचं नाही. एक गोष्ट मात्र मला कळून चुकली ती म्हणजे तुम्ही सगळेजण माझा विचार करतच नाही आहात, तुम्ही फक्त आणि फक्त स्वतःचा विचार करताय, पण कधीतरी माझा विचार करा, मला समजून घ्या. तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, ऋषिकेश तुझ्या सगळ्या गोष्टी ऐकल्या जातील. आणि लगेच सुमित्रा आजीचा हात धरते आणि तिला फरफटत घराबाहेर ढकलते आणि तिला बोलते, संबंध संपले आई आपले, यापुढे तुझा आणि माझा संबंध नाही, यापुढे आई आपण काहीच बोलायची गरज नाही, आत्ताच्या आता तू माझ्या नजरेसमोरून जा. तेव्हा आजी जानकीचे पाय धरते आणि जानकीला बोलते, जानकी प्लीज प्लीज मला इथे राहू दे, तू बाहेर काढू नकोस. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर जानकी आजीला एक संधी देईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.